अभिनंदन.
आता आपले राज्यमंत्री असतील का? राज्यमंत्री.
आता यानंतर आपल्या शाळेचे जे राज्यमंत्री आहेत, त्या सगळ्या राज्यमंत्र्यांना आपण शपथ देणार आहोत.
हां.
सोनाली महादेव गायकवाड, राज्य अभ्यास मंत्री.
सकाळी होते तसे मग मी
मी सोनाली महादेव गायकवाड ईश्वर साक्ष शपथ घेते की विधीद्वारा स्थापित झाले आहे असे भारतीय संविधान प्रती दृढ विश्वास व निष्ठा बाळगीन. मी सोनाली गायकवाड बाल मंत्रिमंडळात विद्यालयाचा राज्य अभ्यास मंत्री म्हणून माझे कार्य जबाबदारीने पार पाडेन. विद्यालयात बंधुभाव व सहकार्याची भावना मनात ठेवून माझे कार्य निर्वहन करीन. मी माझ्या शाळेचे नाव राज्यात उंचावेल यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहील. जय हिंद, जय भारत.
हे घेऊन जा.
अभिनंदन.
थोडं थांबा.